आजचा सोहळा म्हणजे डोळ्याचे पारणं भेटणारा सोहळा. रंगनाथ स्वामीचा त्याग आणि त्यांची समाधी पठार भागाने त्यांच्या कर्तव्याच्या निमित्ताने एक दातृत्वाने आमटी भाकरचा जो असला आस्वाद आहे तो अमेरिका आणि लंडन पर्यंत गेला आहे, याचा सार्थ अभिमान आपल्या सर्वांना आहे. मी एकदा सहज टीव्ही लावला तर हा संपूर्ण चॅनल हा संपूर्ण जगभरामध्ये जातो. त्या इंटरनॅशनल लेवलला सुद्धा या आमटी भाकर आणि आपल्या आण्याच्या देवस्थानची चर्चा होती. अध्यक्ष साहेब, ही गोष्ट आपल्याला अभिमानाची आहे. आज याला ब वर्ग तीर्थक्षेत्र दर्जा मिळालेला आहे. ब वर्गामधून पहिल्या टप्प्यामध्ये मी आपल्याला सांगतो, आश्वासित करतो की सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला 2 कोटी आणि लगेच 3 कोटी असे 5 कोटी रुपये आपल्या देवस्थानला देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. हे जे आताचं सरकार आहे हे हिंदुस्थानाला आणि हिंदूंना मानणारं सरकार आहे. या देवस्थानच्या बाबतीमध्ये त्यांनी आपण जर पाहिलं असेल तर अष्टविनायकांपासून तर त्र्यंबकेश्वर कुंभमेळ्यापासून तर संपूर्ण असलेल्या 12 ज्योतिर्लिंगाला सगळ्यात मोठी ताकद किंबहुना प्रभू रामचंद्राचं मंदिर अयोध्येला आणि या हिंदुस्थानाचं नावलौकिक कमवायचं काम या सरकारने केलेलं आहे. आमचे मित्र, माफ करा मला मोहन शेठचं नाव घ्यायचं राहिलं, मोहन शेठ इथं उपस्थित आहे. खरं तर या सगळ्या सरकारची परिभाषा एकच आहे की हिंदुस्थान या नावाला जपायचंय आणि याच्यामध्ये सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जायचंय. असं नाही की हिंदुस्थान म्हटल्यानंतर फक्त जातीवाद आहे. हिंदुस्थान याचा अर्थ अखंड हिंदुस्थान. आणि त्या अखंड हिंदुस्थानच्या प्रेमापोटी आज 140 कोटी जनतेचं नेतृत्व वरपासून सेंटरपासून तर राज्याच्या शेवटच्या टोकापर्यंत सगळी मंडळी करतायत. राष्ट्रपती असलेल्या आमच्या मुर्मू आदिवासी विभागाच्या आहेत, पण त्यांना सर्वोच्च पदावर बसायचं काम या शासनाने केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचं फक्त नाव घेतलं जातं, पण डॉक्टर बाबासाहेब जिथे शिकले त्या लंडनच्या जागेचा सुद्धा खरं तर भारत सरकारने त्या ठिकाणी त्या सरकारबरोबर त्या संपूर्ण असलेली खरेदी केली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या ठिकाणी शिकले ती संपूर्ण इमारत आज आपल्या भारताच्या ताब्यात आहे आणि हे काम माझ्या शासनाने केलं आहे. शेवटी बोलणं आणि करणं याच्यामध्ये कर्तव्याची जबाबदारी आहे. काही लोक नुसतं बोलत राहतात, बोलत राहतात, बोलत राहतात, करत काहीच नाही. पण काही लोक अशी असतात जी बोलतात ते ते करतात. आणि म्हणून या शासनाकडे माझा जबाबदारीने पाऊल आहे. काल सुद्धा मी विधिमंडळामध्ये सगळ्यात पहिल्यांदा एक प्रश्न मांडला की जिथे छत्रपती शिवरायांचा जन्म झाला ते किल्ले शिवनेरी आणि जिथे आपल्या राजाचा राज्याभिषेक झाला तो किल्ले रायगड, या दोन्ही किल्ल्यावर स्वराज्याचा ध्वज फडकावा आणि शासनाने तो निर्णय केला, हे माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे.
शेवटी आपण देवादेवळामध्ये येतो आणि ते देवदेवळाचं लौकिक जर टिकला नाही, या देवळांचं संरक्षण केलं तर छत्रपती शिवरायांचं जर नाव टिकलं नाही तर काय त्या हिंदुस्थानामध्ये काम करण्यामध्ये मजा राहिली. आणि म्हणून हे पहिलं भाषण दिलेर पद्धतीने महाराष्ट्रापासून दिल्लीपर्यंत माझं पहिलं अधिवेशनाचं पहिलं भाषण दिल्लीपर्यंत पोहोचलं. दुसरी गोष्ट, मी संपूर्ण तालुका म्हणत असताना सगळ्यात पहिलं माझ्या डोळ्यासमोर काय असेल तुम्हाला मी रंगनाथ स्वामीच्या साक्षीने सांगतो, त्यांच्या आशीर्वादाने सांगतो, ज्या वेळेला सुधारित प्रशासकीय मान्यता आम्ही देऊ महाराष्ट्रामध्ये जलसंपदा विभागाला, सर्वात पहिल्यांदा पाणी हे आणे पठार विभागाला दिल्याशिवाय मी राहणार नाही. हा माझा शब्द रंगनाथ स्वामीच्या दरवाजामध्ये. आपण चिंता करू नका, तुमची तळमळ, तुमच्या भावना, तुमची परिस्थिती माझ्यापासून लांब नाही. माझ्या आधी अध्यक्ष बोलले ते गोष्ट खरी आहे पांडुशेठ. माझा या आणे पठाराशी 40 वर्षाचा संबंध आहे, बिगर राजकीय, वटाण्याचा व्यवसायाचा बिगर राजकीय. आणि या सर्व जनतेला त्या कामामधून इथं आमचे जितू शेठ वखारे असतील, रामदास शेठ असतील, शंकर गंगारामजी असतील, ही जी सगळी मंडळी जी आहेत ना, याच्यावर जे आम्ही काम केलं त्या सर्वांना माहित आहे की स्वतःच्या गावातल्या असलेल्या 8% कमिशनमध्ये 5% अधिकचा भाव या शेतकऱ्याला देणारा मी हा संपूर्ण भारतातला पहिला पहिला व्यापारी ठरलो की मी अनेकांना ऊर्जा दिली. म्हणजे दातृत्व आज अशातला भाग नाही, दातृत्व तेव्हापासून आहे. त्यामुळे आपण चिंता करू नका. मी पंकज कलसेचा मुद्दा म्हणून कौतुक करतो आज. या मुलाने माझ्या एका शब्दावर आणे पठार आणि संपूर्ण पेमदरा विभागासाठी तुम्ही साक्षीदार आहे निलेश भाऊ, 130 टँकर आणि 30,000 लिटरचे, ताई 30,000 लिटरचे 130 टँकर देणारा आणि एकही रुपया नाही देणारा हा पहिला दानशूर माणूस आमच्या राजुरी आणि या भागामधून कर्तव्याला उभा राहिलेला आहे. माझा शब्द टाळला नाही. आणि म्हणून तुला खर्च किती आहे, किती असू दादा, तुम्ही सांगितलं ना सेवा करतो, सेवा करतो, आम्हाला हे अपेक्षित आहे. आज मीराताईने त्याच्या कुटुंबाने दातृत्व उभं केलं. मीराताई म्हटलं मी तुमचं काम नाही केलं दादा एवढं, अगं नको करू, कामाने काय होत नाही. काम हे छत्रपती शिवरायांच्या कर्तव्याचं होतं आणि सर्वसामान्य माणूस आमदार दिल्याशिवाय राहिला नाही. या महाराष्ट्राने त्याला उभा केलेला आहे. तुम्ही चिंता करू नका, तुमचं माझं प्रेम राहणार. काम कोणी करा करू नका, राजकारणाचा काय संबंध आहे. ही सगळी मंडळी तुम्ही आमची प्रेमाची मंडळी, या तालुक्याचं नेतृत्व मी स्वीकारलेलं आहे. मनामध्ये कोणीही राजकारणाचा किंतु परंतु आणू नका. आपल्याला हा तालुका पुढे न्यायचा आहे. महाराष्ट्र राज्याचा सगळ्यात चांगला आणि देखणा तालुका मॉडेल कुठला होईल तर तो किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी होईल. जगनजी, हे मी आपल्याला सांगतो. दोन गोष्टी बोलतो आणि माझा शब्द थांबवतो. आज यात्रा उत्सव आहे, आमटी भाकर खायची आहे सर्वांनी, मी सुद्धा खाणार आहे.
केवढा मोठा लौकिक आहे आमटी भाकरचा. आज आपली आमटी भाकर खाली कुठे ओतूरला पण ठेवतायत. हा आपल्या सर्वांचा कष्टाचा विजय आहे. पण अजून एक गोष्ट सांगतो, मी निवडणुकीमध्ये शब्द दिलता माझ्या तमाम महिला भगिनींना. माझ्या महिला भगिनींनी माझ्या प्रचंड विश्वास, प्रचंड प्रेम दाखवलं. काही लोकांनी माझी निंदा लालस्ती केली, स्वभाव आहे त्यांचा. आणि काही लोकांनी माझे डुप्लिकेट दोन शरद सोनवणे आणले, हा नाही त्यांना भागला, दोन अजून असे तीन गोळा केले, पण आमदार झालो. पण आपल्याला शब्द दिलाय मी माझ्या तमाम महिला भगिनींना, 18 ते 65 वयाच्या सगळ्या महिला आणि 18 ते 40 वयाचे सगळे तरुण आणि तरुणी या सगळ्यांचा प्रत्येकी 10 लाखाचा विमा मी माझ्या खिशातल्या पैशाने आपल्या सगळ्यांचा काढणार आहे. मला दारू पाजायला नाही जमले, दारू पाजायला मला जमले नाही राजू शेठ. मला मटण भाकरी नाही देता आली, पण मला संरक्षण देता येत आहे. स्वतःची अर्धी इस्टेट संपली तरी चालेल, पण मात्र माझ्या या सर्वांचा विमा संरक्षित करण्याची जबाबदारी आमदार शरद सोनवणेची आहे, हे मी आपल्या सर्वांना ठामपणे सांगतो. बस कर्तव्यासाठी आयुष्य तुमच्या सगळ्यांना देखणं करायचं आहे, उभं करायचं आहे. माझ्या पठार विभागाला सुद्धा 12 महिने शेतातला पीक काढता आला पाहिजे, त्याच्याशिवाय माझी आमदारकी शांत राहणार नाही. तुमच्या सर्वांना शेतामध्ये उभं करायचं आहे. दुसरं आहे काय आपल्याकडे? आणि हे करायचं आहे सर आपल्याला. मी आपल्या सर्वांच्या बरोबर आहे. आपल्या सर्वांना उदंड आरोग्य लाभावं. आणि दुसरी गोष्ट जी केली होती, 10 एकर जमीन आपण घेणार आहे. ती 10 एकर जमीन विकत घेऊन ती महाराष्ट्र शासनाच्या नावावर करणार आहे. कोण पार्टनर होते का मला भागीदार? लव शेठ, 10 एकर जमीन घ्यायची जानकू शेठ, आणि कुठल्या नाव करायचे सचिन? महाराष्ट्र शासनाच्या नावावर करायचे. आणि या तालुक्यातल्या आण्यापासून नाण्यापर्यंत, माळशेज घाटापासून तर आमच्या मांजरवाडीच्या शेवटच्या टोकापर्यंत ज्या गोरगरीब माणसाला घर नाही, जो बेघर आहे, ज्याला एकाही गुंठा जागा नाही, अशा सर्वांना स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने मोफत घरं आम्ही दर्जेदार देणार आहे, हे मी आपल्या सर्वांना सांगतो. आता तर निवडणूक नाहीये, मला तर काही मतं घ्यायची नाहीये, पण मात्र तुम्हाला उभा करण्याची जबाबदारी स्वीकारली आहे. आपण माझा मान सन्मान केला पठार विभागाने, सर्वांनी मला जाणलं अशातला भाग नाही, पण ज्यांना जाणलं त्यांना धन्यवाद, ज्यांनी नाही जाणलं त्यांना डबल धन्यवाद. कारण ते पश्चातापाचा लाडू खातात, पश्चातापाचा लाडू मोठा हे लाडू खातात पश्चातापाचा. त्यांना कळेना सर्वसामान्य माणसाच्या पुढे कोणी नाही.
सर्वसामान्य माणसाच्या पुढे कुठे जाऊ शकत नाही. हा भारत आहे, हा अखंड भारत सर्वसामान्य हिताचा आहे. आणि म्हणून रंगनाथ स्वामीच्या चरणावर नतमस्तक होतो, पठार विभागाच्या सर्व माझ्या शेतकरी बंधू भगिनीच्या चरणावर नतमस्तक होतो, आपल्याला उदंड आयु आरोग्याची मनोकामना व्यक्त करतो. आणि लवकरच देवस्थानचे 2 अधिक 3 5 कोटी देत असताना मी जो पर्यटनाचा आराखडा बनवतोय 5000 कोटीचा, किती? 5000 कोटीच्या आराखड्यामध्ये रंगनाथ स्वामी असेल, आई कोतुबाई असेल आणि खंडोबा नळवणा असेल, या सगळ्यांचा याच्यामध्ये मी इंटरनॅशनल लेवलला म्हणजे पर्यटन विभागाच्या भारताला जे पर्यटन आपण सादर करतोय त्याच्यामध्ये मी आपला समावेश करणार आहे. एवढंच आपल्या सर्वांना सांगतो, अधिकच काही बोलत नाही. उदंड आयु आरोग्याची मनोकामना व्यक्त करतो. आपल्या सर्वांसमोर पुन्हा एकदा नतमस्तक होतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.